गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथे क्रीडा महोत्सवाला उत्साहात सुरुवात. संस्था अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते उद्घाटन, पोलीस पाटलांकडून ध्वजारोहण आणि क्रीडाज्योत प्रज्वलन. तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धांमध्ये विविध मैदानी खेळांचा समावेश.
गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथे श्री दूरदुंडेश्वर हायस्कूलच्या क्रीडा महोत्सवास उत्साहात प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांमध्ये खिलाडू वृत्ती निर्माण व्हावी, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे तसेच नवीन खेळाडू घडावेत या उद्देशाने प्रशालेच्या वतीने या क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक शिवाजी अनावरे होते. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते झाले. ध्वजारोहण मुत्नाळ गावचे पोलीस पाटील शशिकांत कांबळे यांनी केले, तर क्रीडा ज्योती प्रज्वलन निलजी गावचे पोलीस पाटील सतीश काळापगोळ यांच्या हस्ते संपन्न झाले. तीन दिवसीय क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, धावणे, गोळाफेक, लांब उडी अशा विविध क्रीडा प्रकाराचा समावेश करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा शिक्षक सचिन मगदूम यांनी केले. उपस्थितांचे स्वागत मुख्याध्यापक शिवाजी अनावरे व पर्यवेक्षक अनिल मसाळे यांनी केले. यावेळी श्री वीरशैव को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कोल्हापूरच्या संचालकपदी बिनविरोधी निवड झाल्याबद्दल प्रशालेच्या वतीने डॉक्टर सतीश घाळी यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर सतीश घाळी, सतीश काळापगोळ, शशिकांत कांबळे, अनिल मसाळे आणि शिवाजी अनावरे यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांना क्रीडा महोत्सवासाठी शुभेच्छा दिल्या. स्पर्धेदरम्यान गडहिंग्लज तालुका शारीरिक शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन स्पर्धेबाबत समाधान व्यक्त केले. कुमारी स्वालेहा मुल्ला हिने विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी केले, तर आभार शेखर गवळी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.